नमस्कार आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल सातारा न्यूज पाहूयात आत्ताची महत्वाची घडामोड फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला राजकीय लागल्याने आता नवनवीन आरोप प्रत्यारोप समोर येत आहेत दरम्यान जयश्री अगोने या दिगंबर अगोणे यांच्या पत्नी नसल्याचा दावा फलटणमधील माजी नगरसेवक अनुप शहा यांनी केला होता दरम्यान आता त्यांच्या या आरोपांना जयश्री अगोने यांनी उत्तर दिलं आहे पंधरा वर्षांपूर्वी दिगंबर अगोणे यांच्या बरोबर रितसर लग्न करून मी नांदत आहे सिंह निंबाळकरांवर झालेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे आता पर्याय नसल्याने सिंह नाईक निंबाळकरांनी एका स्त्रीच्या चारित्र्यावर चिंतोडे उडवण्यास सुरुवात केली आहे असा आरोप आता जयश्री अगोने यांनी केला आहे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये जर दम असेल तर त्यांनी समोर येऊन आरोप करावेत आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून काय लढता असा सवाल ज्यावेळी तुमची पत्नी निवडणुकीला उभी होती ज्यावेळेस तुम्ही लोकसभेची निवडणूक लढला त्यावेळी तुम्हाला दिगंबर आगवणे चालले जयश्री आगवणे चालल्या मात्र आज तुमच्या घटकारस्थानांना समोर आणताच तुम्ही आमच्यावर शिंतोडे उडवता काय असा सवाल आता जयश्री आगवणे यांनी केला आहे तारीख होती आपली आपलं बेल ऍप्लिकेशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यावरती ऑर्ग्युमेंट चालू आहे इकडे बघून बोला आज दिगंबर आगवणे यांना कोर्टात आणलेलं होतं तुमचं दिगंबर आगवणे यांच्याशी बोलणं झालं आणि आता तुम्ही जे, जे जे दिवस हे मुद्दे आहेत याच्या त्यांच्याशी आता काय बोलणं झालं तुमचं एकंदरीत पोलिसांनी एकतर जवळ जाऊन हे दिलेलं नाही बंदोबस्त कडक होता अगोदर सुरुवातीला आल्यानंतर आम्ही आल्यानंतर कोणी नव्हतं पण नंतर पोलीस पोलीस प्रशासनाची सगळी लोक तिथं बंदोबस्ताला आलेली त्याच्यामुळं त्यांच्याशी काय बोलणं बोलून वगैरे दिलेलं नाही आम्हाला मग आत्ता माझं फक्त एकच सांगणं आहे आणि आज आपली म्हणजे माझ्या मुलींनी औषध घेतल्यानंतर आज माझ्यावरती अन्याय झाला आहे म्हणून मी माध्यमांसमोर आले कारण आमचं कुटुंब आज तीन वर्ष झालं या संघर्षातून जातो आहे या न्यायासाठी हक्कासाठी लढतो आहे म्हणून आम्ही आजकाल माध्यमांच्या समोर आलो का तर एवढे दिवस आमच्या एवढा प्रशासनावरती दबाव पत्रकारांवरती दबाव की कोणीही हे उचलून धरलं नाही की ज्या वेळेस ज्या मुलीच्या मुलीची आत्महत्या झाली तेव्हा कुठं आम्ही आमचं हे प्रकरण वरती आलं आणि आम्ही माध्यमांच्या समोर आलो माझ्या मुलींनी औषध घेतल्यानंतर त्यावेळेस जर प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ही संपदा डॉक्टर संपदाईंवरती वेळ आली असती का आम्ही मी कागदोपत्री पुरावा घेऊन येते समोर कागद दाखवते माध्यमांना बरोबर ना मी सगळ्यांना म्हणजे मी, मी फक्त एकाच महा व्यक्तीवरती आरोप करते की रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी आज तीन वर्ष झालं माझ्या मिस्टरांचे त्यांचे घनिष्ठ संबंध होते दोन हजार चौदाला मी विधानसभा माझ्या मिस्टरांनी विधानसभा लढवली त्यावेळेस त्यांच्या प्रचारात मी चालली दोन हजार सतराला त्यांच्या मिसेस जिल्हा परिषदेला उभा होत्या माझ्याबरोबर दो आम्ही पंचायत समितीला उभे त्यावेळेस आम्ही दोघींनी एकत्र प्रचार केला बरोबर आत्ता दोन हजार एकोणीसला त्यावेळेस ते ते लोकसभेला उभा होते त्यावेळेस ते त्यांचा प्रचार मी चालली दोन हजार विधानसभा झाली त्यावेळेस मी चालली आणि आत्ता जेव्हा कुठं असे कागदोपत्री पुरावा नाही त्यांच्याकडे असा कागद नाही हे निंबाळकरांचं नाव आहे इथं लेटर हेड आहे त्यांचं हे स्वतः त्यांनी जे बँकेला निडीला दिलेलं मी हे दाखवतेच हो माध्यमांना दाख हो ते आज जनतेसमोर हे दाखवते त्यांनी त्याच्यावरती बोलावं त्यांच्याकडे बोलाय काय नाही म्हणून ते ज्या वेळेस समोरच्याकडे बोलाय काय नसतं तेव्हा ते एका बाईच्या कमराखालीच येतात आज सर तालुक्याला माहिती आहे मी पंधरा वर्ष झाले संसार करते दिगंबर रागवण्यांबरोबर रीतसर लग्न करून आले अशी नाही आले अशी ठेवलेली नाही रीतसर लग्न करून आले आणि सगळ्या तालुक्याला माहिती आहे जगाला माहिती आहे सी सेकंड मॅरेज आहे माझं त्यावेळेस त्यांना चाललं काय झालं आता दोन हजार बावीस पासूनच आता समोर आणलं की लगेच आगवणे दिवस नाही बहीण बहीण मानत होते की तुम्ही बोला तुमच्या चमचे कशाला समोर लावताय कुणाला पण कुत्र्यांना बाईट द्यायला लावताय का पुरावे घेऊन सुनीता तर आगवणे म्हणून आता ज्या काही आता त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली त्यांच्यावर तुमच्यावर गंभीर आरोप आहेत त्याच्यामध्ये तुमच्यावर खुनाचा खुन आज किती दोन हजार दहा सालापासून मी आ, दोन हजार नऊ सालापासून मी पंधरा वर्ष झालं मी इकडं आहे आमचं रीतसर म्हणजे ल लग्न करून आलेले आहे ते एवढे दिवस गप्प पंधरा वर्ष गप्प राहिले त्यावेळेसच यायचं ना समोर की आमचा खून झाला हे झालं तुम्ही तुमची म्हणजे ते कशाने मरत्यान त्यांच्या घरातला व्यक्ती कशाने मरण आणि ते माझ्यावरती आरोप करणार का एवढे दिवस झोपले होते का सगळे बरोबर ना एवढे दिवस का दा रणजित सिंह निंबाळकर गप्प बसले ते त्यांचे आज कुत्रे बोलत होते ते का गप्प बसले का तर दिग दिगंबराघवने त्यांना एवढे दिवस चालत होता जयश्री रागवणे त्यांना चालत होती प्रचारासाठी आज दिगंबर रागवणे निगड चालवला अक्का आणि असं काय झालं की तुम्हाला सगळे लगेच वाईट वाटायला लागले म्हणजे त्यांना चारित्रहीन पूर्ण करून टाकायचं मी फक्त संपदाताई डॉक्टरला न्याय देण्यासाठीही तर लढते कारण की ती वेळ मी भोगले भोगते आणखीन आज तीन वर्ष झालं माझ्या घराची वाताहत झाले आज माझ्या सासरा सासरे माझं घर सासऱ्यांच्या नावावरती आहे जे की कुठल्याही बँकेला तारण नाही ते आम्ही तिथं राहत होतो पण ह्यांना सगळं माझ्या विरोधात गेला आखं कुटुंब संपवायचं म्हणून ह्यांनी आक्क घर तिथून हाकललं आणि त्यांनी पूर्ण ताबा घेतला हे सासरे माझे एवढे मरणाच्या दारात होते मी त्यांना त्यांचंच रेकॉर्डिंग ऐकवलं ना त्यांनाच मी गायावाया करते ना की दादा हे थांबवा मग ते नाहीत तर ते का म्हणतात मग मिटवायचं आहे वहिनी तुम्ही ह्याच्याकडं जावा व्हिडिओ द्या मा आणि तेन, ते रामराजे निंबाळकर त्यांचा आणि माझा कधीही संबंध नाही आला ज्यावेळेस माझ्या मुलींचा जीव वाचवला आज कुठंतरी न्याय असतो बरोबर ना त्यांनी मुलींचा जीव वाचवला माझ्या परस्पर मी दवाखान्यात जाऊ भेटू शकत नव्हती त्यावेळेस ते तिथे उभं राहिले देवासारखे त्यांनी फी भरली त्यांनी काही बघितली नाही फक्त माणुसकी दाखवली त्याच्यानंतर ते त्यांनी माझी सी डी आर आणि माझी एक प्रशासनाला विनंती आहे प्रत्येक मोबाईलचे सी डी आर त्यांच्याही काढायचे त्यांच्या त्यांच्या एनची काढायची त्यांच्या अभिजित निंबाळकर त्या त्यांच्या भावाची काढायची त्यांची स्वतः रंजी सिंहनायक निंबाळकरांची काढायची माझीही काढायची आमचे कोणाचे संभर कसे गेले मी सुषमा अंधारेताईंच्यासमोर क को कोणाबरोबर कसे माझ्यासंबंध आहेत मला सी डी आर पाहिजेत सगळ्यांचे की आम्ही कोणाबरोबर एकही एक फोन कॉल कोणाचा नाही आणि आम्ही आमच्या हक्काची लढाई आम्ही आमच्या ह्याच्यावरती लढत आहे काही ज्यावेळेस तुमच्यावरती हिता अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितलं त्यावेळेस कुठलाच राजकीय पक्ष तुमच्याबरोबर आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका